नमस्कार मंडळी, चला तर बघूया सहाव्या दिवशी बाप्पा काय सांगत आहेत आपल्याला. चला बघूया. दोन कार्ड्स आलेले आहेत. पहिला कार्ड आहे हा, जो सांगत आहे, मंडळी काही गोष्टी तुम्ही जर मनातल्या मनात दडवून ठेवलेल्या असतील तर बाप्पा हे सांगत आहेत की आता हिंमत दाखवा. तुमची काही मतं असतील, तुमची काही आवडीनिवडी असेल तर त्या त्या बाबतीतली मतं मांडा. काही नवीन सुरुवात करायची, कुठे काही बदल घडवायचा असेल तर हेच सांगण्यात येत आहे बाप्पाकडनं की आता हिंमत दाखवा आणि न्या पुढे, सरळ व्हा पुढे. पण इतकंच सांगेन की तुमच्या आजूबाजूची परिस्थिती बघून काय ते निर्णय घ्या आणि हळूहळू पावलं टाका. पण नक्कीच आता तुम्ही काही बाबतीत हिंमत दाखवायला सुरुवात करायलाच हवी. दुसरा कार्ड आहे हा, आणि कार्ड आहे, काही गोष्टी आपल्या हात हातात नसतात. आपण खूप ती ताब्यात आणायचा प्रयत्न करतो, आटोक्यात आणायचा प्रयत्न करतो आणि आपल्याला लक्षात येत असतं तरी हे आपल्या हातात येत नाही आहेत. तर बाप्पा हेच सांगत आहेत की त्यांच्या स्वाधीन करा. नक्कीच ज्या पद्धतीने त्या उलगडायला पाहिजेत त्या पद्धतीने ते हळूहळू नक्कीच काय ते बघून घेतील. हेच सांगण्यात येत आहे बाप्पाकडनं. धन्यवाद.